शिवसेना आणि टोकरे फाउंडेशन आयोजित भव्य दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस, शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वेळ सायंकाळी पाच वाजता, छत्रपती शिवाजी महाराज मैदान, ब्राह्मण आळी, नेरळ येथे. आयोजक श्री सुरेशदादा हरिश्चंद्र टोकरे, माजी अध्यक्ष, रायगड जिल्हा परिषद, माजी अध्यक्ष, कर्जत तालुका आगरी समाज संघटना.
चार वर्षीय मुलीच्या हत्येप्रकरणी तिची मावशी आणि पती यांना रायगड जिल्ह्यातील नेरळ येथे अटक करण्यात आली आहे. कल्याण कोळसेवाडी पोलिसांनी तब्बल दहा महिन्यांच्या तपासानंतर हा गुन्हा उघडकीस आणलाय. आरोपींची नावं आहेत प्रथमेश उर्फ अमर प्रवीण कामरी आणि अपर्णा प्रथमेश कामरी. तर घटना समजून घेऊयात. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये कल्याण येथील चार वर्षीय मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार कोळसेवाडी पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली होती. मुलीचे आई वडील वेगळे राहत असल्यानं ती मावशी अपर्णा कामरी हिच्या देखरेखीखाली कर्जत तालुक्यातील चिंचवली येथे राहत होती. नातलगांनी वारंवार मुलीला भेटण्याची मागणी केली तरी मावशी आणि तिचा पती बहाणे करून संपर्क टाळत होते. मुलीची विक्री केल्याचा संशय व्यक्त झाल्यानंतर कल्याण कोळसेवाडी पोलिसांनी तपास सुरू केला. सोमवार अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोळसेवाडी पोलिसांनी नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील कोल्हारे धामोते येथे अपर्णा कामरीला अटक केली आहे. त्यानंतर तिचा पती प्रथमेशलाही ताब्यात घेण्यात आले. चौकशीत धक्कादायक खुलासा झालाय. मुलगी वारंवार चड्डीत शौच करत असल्यामुळे अपर्णा आणि प्रथमेश कामरी यांनी तिला मारहाण केली, ज्यामुळे तिचा मृत्यू झाला. मृतदेह गादीत गुंडाळून कर्जत कल्याण राज्यमार्गावरील भाऊसाहेब राऊत विद्यालयाजवळ टाकून देण्यात आला होता. नेरळ पोलिसांच्या सहकार्यानं घटनास्थळी पोहोचलेल्या कल्याण पोलीस पथकाला मुलीचे फक्त जळालेले हाडे आणि अवशेष मिळाले. नेरळ प्राथमिक आरोग्य विभागाच्या महिला डॉक्टरांनी ते जप्त करून फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवलेत. तपास पथकात P I Ganesh Nahade, A P I Bhalerao, P S I Madane, हवालदार किरण मुसळे खरात तसेच पी एस I Shemde आणि हवालदार कनकुरे यांचा समावेश होता. पुढील तपास कोळसेवाडी पोलिसांकडे आहे.
चा त्या जी चार वर्षाची मुलगी आहे तिची हत्या करण्यात आल्याचा असा प्रकारचा आपला हा गुन्हा निष्पन्न केलेला आहे. दोन्ही आरोपीला आपण अटक केलेली आहे आणि दोन्ही आरोपी आपल्या आता पोलीस रिमांडमध्ये आहेत. त्याच्यामध्ये जे आरोपी अटक केलेले आहेत, आरोपीचं नाव त्याच्यामध्ये आहे प्रथमेश कांबरी आणि त्याच्या बायकोचं नाव आहे अर्पणा कांबरी. त्या दोघांनाही आपण अटक केलेली आहे आणि त्यांना सात दिवस पोलीस रिमांड कोर्टाच्या ठिकाणी दिलेली आहे.
एका चार वर्षीय मुलीच्या हत्या प्रकरणात कल्याण पोलिसांनी पती पत्नीला अटक केलेली आहे. हे पती पत्नी दुसरे कोण नसून या चार वर्षीय मुलीचे मावशी आणि काका आहेत.
प्रकरण असं उघडकीस आलं की ही मुलगी याबाबत तिच्या आत्याशी तिचा सतत संवाद होत नसल्यामुळे हे प्रकरण उघडकीस आलं आणि याबाबत कल्याण कोळसेवाडी या पोलीस ठाण्यामध्ये एक तक्रार दाखल झाली आणि या तक्रारीचा शोध घेत असताना पोलिसांना एक मोठी माहिती समोर आली. कर्जत तालुक्यातील चिंचोली येथे राहणारा प्रथमेश कांबरी आणि त्याची पत्नी अपर्णा कांबरी या हे दोघ जण या चार वर्षीय मुलीचा सांभाळ करत होते. तिची आई आणि वडील या मुलीपासून दूर राहत असल्याने मावशीने तिला सांभाळण्यासाठी कर्जत तालुक्यातील या चिंचोली येथे तिला सांभाळण्यासाठी आणलं होतं. मात्र या मुलीला काही कारणास्तव प्रथमेश कांबरी याने मारहाण केली आणि या मारहाणीत तिचा मृत्यू झाला. यानंतर या मुलीला मृतदेह कुठेतरी विल्हेवाट लावण्यासाठी म्हणून हा जो परिसर आहे कर्जत कल्याण या राज्यमार्गाला लागून असणाऱ्या भिवपुरी शाळेच्या बाजूला असणाऱ्या चिंचोली या परिसरात या मुलीचा मृतदेह एका गोजडीमध्ये झाकून टाकण्यात आला. त्यानंतर खऱ्या अर्थाने शोध झाला तो पोलिसांचा. यामागे पोलीस या या मावशीचा आणि काकाचा शोध घेत असताना हे आरोपी दोघे नेरळ येथील धामोते या परिसरात पोलिसांना सापडून आले आणि त्यानंतर या खुनाचा उलगडा झाला. खरं तर जर बघितलं तर कल्याण पोलिसांचं यामागे मोठं कौशल्य म्हणावं लागेल, कारण का दहा महिन्यापूर्वी या मुलीची तक्रार मिसिंग असल्याची तक्रार दाखल झाली होती आणि त्यामुळे पोलीस गेल्या दहा महिन्यापासून या शोध घेत असताना या मुलीचे जी मावशी आहे अपर्णा कांबरी आणि तिचे पती प्रथमेश कांबरी याला धामोते येथे राहत असताना त्याला अटक करण्यात आली आणि त्यांनी या हत्येमागचं गूढ आपण उकळून पोलिसांसमोर उकळलेलं आहे. एकूणच जर बघितलं तर कर्जत तालुक्यात हे मन सुन्न करणारी ही घटना आहे आणि एका चार वर्षीय चिमुरडीचा कशा प्रकारे मृत्यू तिचा हत्या करण्यात आली हे येथे दिसून येत आहे. याबाबत आता अधिक तपास कल्याण पोलीस करत आहेत. या ठिकाणी सदर तरी मुलीचे मृतदेहाचे केवळ काही अवशेष सापडून आलेले आहेत. त्याचप्रमाणे जर बघितलं तर तिचं मृतदेह हे जाळण्यात आल्याचं देखील इथे दिसून आलेलं आहे. एकूणच या मुलीच्या हत्ये प्रकरणात पोलिसांनी अखेर आरोपींना बेड्या ठोकल्यात. Maharashtra News twenty four साठी मी अजय गायकवाड, कर्जत.